वंदे. आज दैनिक नवभारत, दैनिक नवराष्ट्र यांच्या वतीने विविध क्षेत्रातील चांगलं काम करणाऱ्यांचा सन्मान सोहळा, ज्याला 2025 असं टॅगलाईन दिलेली, या अतिशय महत्त्वाच्या प्रसंगी उपस्थित आपल्या पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा, पालघर जिल्ह्याचे पूर्वीचे मंत्री, पूर्वीचे खासदार आणि आताचे आमदार श्री राजेंद्रजी गावित, बोईसरचे आमदार श्री विलासजी तरे, पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी चकर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर श्री मनोज रानडे, पोलीस अधीक्षक पालघर श्री यतीशजी देशमुख, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्री प्रकाशजी निकम, मुख्य संपादक श्री संजयजी मलमे, संपादक मुंबई सचिन फुलपगार, पुरस्कार प्राप्त मान्यवर, विविध क्षेत्रातील बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे एखाद्या वृत्तपत्रानं सन्मान करणं म्हणजे समाजाच्या मनामध्ये तुमचं स्थान पक्क करण्याचं काम त्या वृत्तपत्राने केलेलं आहे. एखाद्या कुठल्या मंडळानं किंवा एखाद्या सामाजिक संस्थेने जर तुम्हाला सन्मानित केलं तर त्या ठिकाणी तितका बारकाईनं सगळ्या गुणांचं अवलोकन केलेलं असेलच असं म्हणता येणार नाही. परंतु ज्यावेळेला एखादं वृत्तपत्र साप्ताहिक सन्मानित करतं, त्याला तुमची योग्यता चारी बाजूने नाही तर 10 बाजूने तपासली जाते. आणि म्हणून आता ज्यांचा सन्मान होणार आहे त्यांचं ॲडव्हान्समध्ये मी अभिनंदन करतो. आता पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून गणला जातो. कारण पालघर जिल्ह्यामध्ये वसई विरार महानगरपालिकेचे दोन आमदार वगळता दुसरे सगळे आमदार सगळे आदिवासी, खासदार पण आदिवासी. आता बाब अशी की आदिवासी जिल्हा असून सुद्धा जिल्ह्याचं कार्यालय हे नॉन आदिवासी परिसरात असल्या कारणानं पेसाच्या अनुषंगाने मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या कर्मचाऱ्यांना नाही मिळत, अधिकाऱ्यांना नाही मिळत. आणि म्हणून त्या बाबतीत मी संबंधित मंत्री महोदयांशी बोललो, मॅडम जरा you follow the matter, आणि त्या अनुषंगाने गरज पडली तर मंत्रालयामध्ये आपण बैठक बोलू. म्हणजे प्रश्न असा की सुरुवातच करताना सर्व कर्मचाऱ्यांच्या जीवनावर त्याचा परिणाम जर चुकीचा होत असेल तर आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये सगळे बाहेर काम करतात, कष्ट करतात, परंतु त्याचे फायदे त्यांना मिळत नाही. फक्त तांत्रिकदृष्ट्या आपलं कार्यालय नॉन आदिवासी विभागात आहे. असो, आता आमदार राजेंद्र गावित हे माझे जुने सहकारी, मी पालकमंत्री आणि सहपालकमंत्री राजेंद्र गावित होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या 5 वर्षामध्ये ज्या जिल्ह्याची प्रगती होणार त्या जिल्ह्यांमध्ये 2 जिल्हे आहेत. एक जिल्हा आहे गडचिरोली आणि एक जिल्हा आहे पालघर. गडचिरोली हा जिल्हा देशाचा स्टील हब बनणार आहे आणि पालघर जिल्हा साधारणपणे या 5 वर्षामध्ये 3 लाख कोटी रुपये ज्या जिल्ह्यात गुंतवणूक होणार आहे असा जिल्हा आहे. किती? 3 लाख कोटी रुपये. आता त्या कुठल्या तुम्ही डिटेल कोणी जर पत्रकार शरद तुला पाहिजे तर मला नंतर भेट, तुला मी डिटेल देतो मी. एकूणच आता हा विकास होताना हा विकास नुसता त्या येणाऱ्या उद्योगांचा होता कामा नये. पूर्वीचे जिल्हाधिकारी श्री गोविंदराव बोडके यांच्याशी, म्हणजे गोविंदराव बोडके मी 95ला जेव्हा मी पालकमंत्री झालो त्याला ते प्रांत होते भिवंडीचे, आणि त्याच्यामुळे 95 ते 2025 जवळजवळ 25 वर्षाचा म्हणजे कालखंड विविध कारण परत्वे गोविंदराव बोडकेंनी मला बघितलेलं आहे. आणि म्हणून त्या कालखंडात मी गोविंदरावांना सांगितलं होतं की वाढवण बंदर होणार असेल, आशिया खंडातल्या 10 पैकी एक बंदर होणार असेल, भारतातलं सर्वात प्रभावी बंदर होणार असेल, परंतु ज्या परिसरामध्ये हा बंदर होणार आहे त्या परिसरातल्या लोकांच्या भवितव्याचा आराखडा जर आपण त्या ठिकाणी आखला नाही, त्यांना शाश्वती आणि त्यांच्या मुलाबाळांचं भवितकाल हे जर निश्चित नियोजित केलं नाही तर त्या बंदराचा फायदा व्यापाऱ्यांना होईल, राज्याचं महत्व वाढेल, देशाचं महत्व वाढेल. परंतु ज्यांच्या जीवावर किंवा ज्यांच्या परिसरामध्ये हे बंदर होते ह्या लोकांचं भवितव्य नीट करण्याचं काम हे आपल्या यंत्रणा करायचं आहे. त्यामध्ये बाळासाहेब पाटलांनी सुद्धा चांगलं काम केलं, गोविंदराव बोडकेंनी चांगलं काम केलं, आपले तत्कालीन CEO Bhanudas पालवेंनी चांगलं काम केलं. आता सगळेच बदलले, पालकमंत्री बदलला, कलेक्टर बदलला, CEO बदलला आणि SP पण बदलला. आता ह्या बदललेल्या परिस्थितीमध्ये नव्या दमाची सगळी लोक आहेत आणि माझा विश्वास आहे, <clears throat> मनापासून जर काय एखादं काम करायचं ठरवलं तर माणूस त्या कामावर प्रेम करतो. एखादा माणूस त्या कामाशी समरस नाही झाला तर त्या माणसाला त्या कामामध्ये यश पण मिळत नाही आणि काम केल्याचं समाधान पण मिळत नाही. तर म्हणजे मी बोडकेजींना आणि बाळासाहेब पाटलांना बोललो होतो, यार एखादा वर्ष जरी म्हणजे अगोदर जरी निवडणुका झाल्या असत्या तर सेटअप गेटअप, आता नवीन जे लोक येतील म्हणजे आपल्या जाक्या मॅडम आल्या, आता देशमुख जे आले, रानडेजी आले, आता हे म्हणजे तुम्ही रानडे इथे काम केले का? तुम्ही ते काम केलेलं नाही म्हणजे तुम्हाला त्या ह्या जिल्हा माहिती आहे. पण आता <clears throat> Mahim Kelwa Safala या भागात रिलायन्स समूहाचा PTAचा प्लांट आहे, जगातला एक नंबरचा प्लांट असणार आहे. 5 एप्रिलला अनंत अंबानींनी मला त्याचा काय तो वनतारा बघायला बोलवलं होतं, म्हणजे स्वतः त्याचा स्वतःचा चार्टर म्हणजे प्लेन मुंबई टू जामनगर आणि जामनगर मुंबईकडे. तर त्यावेळेला धीरूभाई अंबानीच्या वेळेला मी जेव्हा नेता म्हणून रिलायन्स पाताळगंगाला जायचो त्याला डेप्टी इंजिनियर आता तिथे CEO आहेत वनताऱ्याचे. वनतारा सुरू त्याच्या उजव्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये असं लिहिलं की जगातली एक नंबरची रिफायनरी, 1 नंबर, म्हणजे जामनगरची रिलायन्सची रिफायनरी ही जगातली एक नंबरची. म्हणजे पूर्वी IPCL Nagothane हा भारतातला नाही आशियातला पहिला गॅस कारखाना. सुदैवानं स्टार्टपासून तिथं नेतृत्व मीच केलं. रिलायन्सचं सुद्धा नेतृत्व 1977 सालापासून मी सकारात्मक आता कितीतरी नेते आले आणि किती आले नाही गेले, फक्त गेलेच. मी जेव्हा नॉमिनेशन फॉर्म भरला त्यावेळेला सावराजी नील कामगार नेता म्हटल्यानंतर त्याच्यावर 307, 302 रॉयट, काय देशमुखजी गोष्ट खरी ना? अशा सगळ्या कलम असतात. मला लेबर ऑफिसरचं, लेबर कमिशनरचं ऑफिस माहीत नाही, लेबर कोर्ट माहीत नाही. Then too I was leading All India Cements, Orkay, Bombay Dyeing, पातालगंगाची Reliance, IPCL. इथे तुमच्या इथले इथं बोईसरमध्ये आज ज्या कंपन्या चालू आहेत त्याच्या मेजॉरिटी कंपनीमध्ये माझ्या विचाराची युनियन आहे. There is no dispute between management and the workers. हा का वाद नाही, कारण सकारात्मक ही दोन बैलगाडीची चाक आहेत आणि युनियन ही आस आहे. It is axle between two wheels. एक चाक चालून आणि एक मोडून ध्येय परत जाता येणार नाही. आणि इंडस्ट्री जगली तरच कामगार जगेल. इंडस्ट्रीला बर्बाद करून कामगार बर्बाद होणार. आता काही काही इथे विद्वान आहेत. आता फिनोलेक्स कंपनीचं नाव तुम्ही ऐकलंय? फिनोलेक्स. प्रकाश छापरिया माझा मित्र आहे, त्याचा एक CMD. Prakash Chhabria म्हणजे लेलँडच्या हिंदुजाचा जावई. त्यांची फिनोलेक्सचा टँक फार्म रत्नागिरीमध्ये. तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना टँक फार्म बांधायला नाकारलं. त्यावेळेला मी परिवहन मंत्री होतो 95च्या कालखंडात. प्रकाश छापरिया माझ्याकडे आले आणि मला त्यांनी सांगितलं की असं असं आमच्या टँक फार्मला तिथल्या कलेक्टरने विरोध केलेला आहे. म्हणला कलेक्टर महोदयांना त्या गोष्टीची कल्पना नाही की भारत हा विकसनशील देश आहे. It is not developed country, it is to be developed country. आणि ह्या अशा विकसनशील देशामध्ये कॅल्क्युलेट रिस्क घ्यायला लागतात. आणि मग मी माननीय कलेक्टर महोदयांना पण बोलवलं आणि त्यांना सांगितलं, तुम्हाला अटी शर्ती घाला, एक थेंब सुद्धा केमिकलचा त्या समुद्रात किंवा खाडीत जाणार नाही याची दक्षता घेण्याकरता जितके टर्म्स अँड कंडिशन तुम्ही टाका.
आणि आज तिथे रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फिनोलेक्सचा टँक फार्म आहे, कधी अपघात घडण्याची शक्यताच नाही. आता इथे काही लोकांना अनरेस्ट समाजामध्ये वातावरण असं म्हणजे गढूळ करायचं आणि समाजाच्या विचाराची दिशा भरकटायची. म्हणजे मी प्रामुख्याने बोलतोय, वाढवण पोर्टच्या माध्यमातून आणि रिलायन्सच्या पीटीआयच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास. आणि मी तुम्हाला सांगतो, आता माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार येऊन 6 महिने झाले, 4.5 वर्ष मी आहे इथे पालकमंत्री, 4 वर्षाच्या आतच वाढवणचा पोर्ट ऍक्टिव्ह होईल, रिलायन्सचा पीटीआय प्लांट सुद्धा ऍक्टिव्ह होईल. इथल्या परिसरातल्या तरुणांना नोकऱ्या, तिथल्या परिसरात शैक्षणिक संस्था, आरोग्य संस्था, पुनर्वसन आणि एकूणच होणाऱ्या त्या प्रगतीच्या अनुषंगानं या लोकांची मानसिकता सुद्धा त्या लेवलला नेण्याचं काम निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना करायचं. म्हणजे इथे बसलेले सगळे जे सगळे this people are responsible to get it. आणि म्हणून काही लोकांमध्ये चालत, शेवटी काही लोकांची उद्दिष्ट नकारात्मक विचारसरणीचे काही लोक असतात ना, काही लोक सकारात्मक विचारसरणी. जर देशाची जर प्रगती करायची असेल तर देशाला कॅल्क्युलेट रिस्क घ्यायला लागणारच. तारापूर अणुशक्ती केंद्राच्या त्याला बोंबाबोंब होती आता इथे, मग याचा कधीतरी अणु ऊर्जेचा किंवा अणुच्या तुमच्या जीवनावर परिणाम होतो. तुम्ही बघा ना, गावी लोक बोलत होते ना, काहीतरी परिणाम होईल, निगेटिव्ह वगैरे, क्ष-किरण वगैरे, काय झालं का? नाही झालं. कारण प्रश्न असा की जनतेसमोर तशा प्रकारच्या अडचणी घालण्याची कोणाची इच्छा असेल तर आपण नाही करू देणार. त्या माहीम केळवा सफाले परिसरातील नागरिकांच्या ज्या मनातल्या शंका कुशंका असतील ते माननीय जाकर मॅडम, तुम्ही सन्माननीय देशमुख या तुम्ही राणेजीचं काम दुसऱ्याच स्तराचं आहे, परंतु being a collector आणि being a SP, this responsibility is yours. आणि त्या लोकांना बोलवा, लोकांना समजावून सांगा. त्या वाघ आपले जे JNPT you made him, हा चांगला माणूस आहे, तुम्ही त्याला बोलवा. या वाधवानच्या निर्मितीनंतर या लोकांचं स्थान काय राहणार आहे, या लोकांच्या जीवनाची वाटचाल कशी होणार आहे, हे त्या सर्वांना समजून द्या. तद्वतच तो रिलायन्सचा पीटीए प्लांटच्या अनुषंगानं काय काल परवा काहीतरी मोर्चा बिर्चा काहीतरी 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 निदर्शन वगैरे काय, लोकशाहीमध्ये निदर्शन व्हायला पाहिजे. जर चुकीच्या गोष्टी घडल्या तर माझ्या इतके आंदोलन कोणी नाही केली.
Pfizer company first shift, general shift, second shift हवा काढून बंद. फायझर म्हणजे अमेरिकन कंपनी, सल इंडिया म्हणजे आताची RPG life science, pen हवाच काढून आंदोलन करणं हा आपला हक्क आहे, परंतु आंदोलनाचा उद्देश हा जनसामान्यांच्या सुखाकरता असला पाहिजे. कुठेतरी आपल्या डोक्यात सनक भरले म्हणून मी काहीतरी लोकांना भडकवीन, लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी अशांतता निर्माण करेन, अशा माणसाच्या जीवनात त्याला सुखच मिळत नाही, त्याचं नेतृत्व पण कोणी विचारत नाही. मी 90 सालापासून आमदार आहे आणि आजच्या या मिनिस्ट्रीमध्ये माझ्या इतका सिनियरिटीचा एकही मिनिस्टर नाही. I am the most senior minister in this cabinet. आज सुद्धा लोक मला स्वीकारतात. साधारणपणे पहिल्या 10 लोकांचा जो लीड आहे, मार्जिन, विनिंग मार्जिन, त्याच्यामध्ये गणेश नाईक आहे. म्हणजे इतक्या 90 सालापासून 95 सालापर्यंत 25 वर्ष जनसामान्यामध्ये टिकून राहायचं असेल तर सात्विकताच लोकांच्या मनामध्ये आपण निर्माण केली पाहिजे आणि ती निगेटिव्ह नाही, सकारात्मक केली. आंदोलनं केली, सिडकोच्या विरुद्ध केली, MIDCच्या विरुद्ध केली, कंपन्यांच्या विरुद्ध केली. आंदोलनं करायला कोणाची ना नाही, परंतु त्या आंदोलना पाठीमागे सात्विकता पाहिजे, सकारात्मकता असली पाहिजे. आणि म्हणून आता ज्या ज्या सगळ्यांचा सन्मान होतोय, माझं म्हणणं की आपण समाज घडवण्याकरता निश्चितपणे आपण काम केलं म्हणून आपला सन्मान नवराष्ट्राने केलाय. एरवी नवराष्ट्राला तुमचा सन्मान करायला काय गरज होती का जावेद? तुम्ही चांगलं काम केलं म्हणून सन्मान होतोय. आणि अशा प्रकारची पालकमंत्री आता इथून गेल्यानंतर गेल्या 15 दिवसापूर्वी वादळ झालं, लोकांची घराची छपरं तुटली, लोकांची आता मच्छीमारांच्या होड्या तुटल्या, कुठल्या नाही एकामेकाला हातून. त्या बाबतीमध्ये कॅबिनेटमध्ये मी बोललोय की बाब अशी की अशा ह्या परिस्थितीमध्ये आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे तेवढे कॉन्टिजन्सी फंड तेवढे नाहीत आणि मदत पुनर्वसन खात्याकडे आपण आपले सगळे पंचनामे पाठवले मॅडम का नाही पाठवले, तर या ठिकाणी एकही घटक वंचित राहता का म्हणे. मी आलो होतो त्या दिवशी तिरंगा रॅली करायला, एक पत्रकार माझा मला आला, मग इतका असा नुकसान झाला, तुम्ही आता म्हणलं ते तुम्ही संख्या बघितली तर म्हटलं की तरी 100-150 गावामधली, तर 150 गावामध्ये म्हटलं यंत्रणा आम्ही राबवलेली आहे. मी मॅडमला लगेच बोललो, तुम्ही पंचनामे इमिडिएट करून घ्या.
पत्रकारांनी सुद्धा आपला दर्जा कसा राहील अशा प्रकारचे, आता दांडका हातात मिळाला म्हणून जर लक्षात आलं का, मी असं बघितलेलं आहे, एका बाईचा मुलगा अपघाताने वृद्ध झालाय आणि त्या बाईला तो दांडक्याला विचारतो, आता हे तुझ्या मुलाचं निधन झालं, तुला कसं वाटतंय? इस वे ही विचारण्याची पद्धत आहे का? खरं म्हणजे तिला न विचारणं हाच त्याला मार्ग होता की शेवटी कुठल्याही आईचा बाल गेल्यानंतर त्या आईला यातनाच होणार आहेत, पण ती कुठेतरी न्यूज देण्याकरता अशा प्रकारचा दांडका पुढे करायचा, it's not good. मी पण एकेकाळी पत्रकार होतो, मी पत्रकार होतो दी मेरिट एका साप्ताहिकाचा ना, आनंद दिघे त्याच्यामध्ये फुकट फौजदार नावाचा एक कॉलम लिहायचा. कोण? आनंद दिघे. त्याचे जुने पेपर तुम्हाला कधी देईल पाठवून होतं त्यांनी. समाजाचं नेतृत्व विचारानं करणं हे पत्रकाराचं काम आहे. पत्रकारामध्ये बातमी ती बातमी असली पाहिजे, वर्णन असलं पाहिजे. त्या बातेमध्ये स्वतः पत्रकार येता कामा नये सरळ, नाहीतर पत्रकार म्हणजे मला वाटतं ते त्याला वाटतं तो सगळं ती बातमी लिहितो, तसं चालतं का? जसं संजय उवाच म्हणजे महाभारताच्या त्या कुरुक्षेत्रावरच्या त्या वातावरणामध्ये जे घडत होतं ते संजय सांगत होता. आता जे संजय म्हणजे दुनियाभरचे म्हणजे नसलेलं घडलेलं ते पण सांगतात. आणि अशा वृत्तपत्राच्या विषयी लोकांच्या मध्ये विश्वास राहत नाही. आपल्या जी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया असेल, आपल्या त्या विचारसरणीच्या विषयी लोकांच्या मनात जर आदर राहावा वाटत असेल तर बी विथ the realities, सत्याबरोबर राहा. आणि सुदैवानं बऱ्याच पत्रकार महोदयांशी संपादक माझे मित्रत्व होतं आहे आणि या समाजाला वलन देण्याचं कामच वृत्तपत्र सृष्टी करते. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. हा चौथा स्तंभ सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे. न्यायविधी आहे, प्रशासन आहे, लोकप्रतिनिधी, परंतु दिशा दाखवण्याचं काम हे वृत्तपत्र करतं. आणि वृत्तपत्राच्या आणि मगाशी कोणतरी बोलला की प्रिंट मीडिया अडचणीत आज येणार नाही. जगाच्या पाठीवर कितीही प्रकारची, आता एक गोष्ट खरी, सोशल मीडिया हा प्रभावी आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया सेकंड आहे आणि प्रिंट मीडिया तिसऱ्या टप्प्यात आला. पण प्रिंट मीडिया अजिबात संपुष्टात येईल असं कोणत म्हणत असेल तर त्या गोष्टीशी मी सहमत नाही. आज या वृत्तपत्राच्या माध्यमातून ही जी जिल्ह्यामध्ये जागृती केली, नुसती जिल्ह्यात कशाला, मगाशी दाखवताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि ते हिंदी वृत्तपत्र तर 4 राज्यामध्ये कार्यरत आहे. आणि अशा प्रकारची परंपरा असलेल्या विचारसरणीतून निघालेलं वृत्तपत्र ही समाजातल्या चांगल्या काम करणाऱ्या लोकांची दखल घेतली, याच्यामध्ये सगळं गाडलेलं आहे. पत्रकारांनी किंवा एखाद्या वृत्तपत्राने लोकांचा गौरव केला तर मी नाही ऐकलं. तो एक काही काही ते इव्हेंट करतात, पण ते त्यांच्या इव्हेंटचे उद्देश निराले असतात. ते सूर्यफूल आहे. सूर्यफूल म्हणजे काय? जो सत्तेवर येतो ना त्या पंतप्रधानाला बोलवायचं, जो मुख्यमंत्री त्याला बोलवायचं आणि मग त्याचा सन्मान करायचा. त्या सन्मानाच्या अनुषंगानं आपली कॉलर टाट करून घ्यायची. हा अरे काय बोलतो मी? हा, मग सूर्यफूल ते काय म्हणजे सूर्यफूल जसा पूर्वेला सकाळी असतो, दुपारी वर असतो, संध्याकाळी मावळतीला असतो, अशा सूर्यफुलांना किंमत समाजात नाही. समाज सुद्धा आजकाल फार चोखंदळ झालेला आहे. आणि म्हणून मी नवराष्ट्राच्या या सगळ्या संपादक आणि त्यांचे प्रमुख संपादक या त्यांना धन्यवाद देतो, त्यांच्या टीमला धन्यवाद देतो. तुमचं कार्य असंच वाढत राहो ही सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.